कोयना हे महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचे व सर्वात उंच धरण आहे. हा जलविद्युत प्रकल्प भारतातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. मुंबईपासून दोनशे किलोमीटरवर असणाऱ्या या जलविद्युत प्रकल्पामुळे मुंबई शहराची औद्योगिक भरभराट झाली. हे धरण सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये कोयनानगर या ठिकाणी आहे. या धरणाची उंची एकशे तीन मीटर म्हणजेच तीनशे एकोणचाळीस फूट, तर लांबी आठशे सात मीटर म्हणजेच दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस फूट इतके आहे. या जलाशयाचे क्षेत्रफळ पाचशे चौरस किलोमीटर इतके आहे. या धरणाची जलविद्युत निर्मिती क्षमता एकोणीसशे वीस मेगावॅट इतकी आहे. या धरणाच्या बांधकामाला एकोणीसशे चोपन्न साली सुरुवात झाली, तर एकोणीसशे चौसष्ट साली हे बांधकाम पूर्ण झाले. हे धरण कोयना नदीवर बांधण्यात आले आहे. या बांधकामासाठी दहा हजार कामगार आणि एक हजार हत्तींचा वापर करण्यात आला होता. या धरणाच्या बांधकामामुळे पाचशे चौरस किलोमीटरचा शिवसागर हा जलाशय तयार झाला. या जलाशयामुळे हजारो लोकांना विस्थापित व्हावे लागले, तसेच जंगल आणि जैवविविधतेवर परिणाम झाला. या धरणातील पाण्याच्या दबावाने भूगर्भामध्ये हालचाली होऊन भूकंपाचा धोका वाढल्याचा दावा अनेक लोकांनी केला आहे. हे धरण महाराष्ट्रातील अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानाचे उत्तम उदाहरण आहे. हे धरण अनेक उद्योगांना वीज पुरवठा करते आणि पाणी जलसिंचनासाठी वापरले जाते. कोयना धरणाच्या जलाशयाला शिवसागर असे म्हणतात. हा जलाशय पर्यटकांसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी अनेक आकर्षणे पुरवतो. शिवसागर जलाशयाचे विस्तृत जलक्षेत्र आणि आजूबाजूचा डोंगराळ भाग पर्यटकांना आकर्षित करतो. या जलाशयाच्या पाण्यामध्ये सूर्यास्ताचे नयनरम्य दृश्य दिसते. जलाशयाच्या काठावर अनेक बागा व उद्याने आहेत. विविध जलक्रीडा आणि उपक्रमांसाठी शिवसागर हा उत्तम जलाशय आहे. या जलाशयाजवळ अनेक बोट क्लब आहेत. शिवसागर जलाशय वेगवेगळ्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. या जलाशयाच्या काठावर पक्षी निरीक्षण अभयारण्य आहेत. शिवसागर जलाशय हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि साहसी लोकांसाठी अतिशय विलोभनीय ठिकाण आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा रिअल प्राईम व्हिडिओज. धन्यवाद.